सर्वधर्मीय ऐक्य ही आपल्या देशाची ताकद आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला ANTULENAGAR LEPROSY COLONYतील लोकांबद्दल सांगणार आहे. ही कॉलनी पुणे शहराच्या जवळ असून येथे सुमारे तीन हजार लोक राहतात. यापैकी बहुतेक लोक लेप्रोसीशी पीडित आहेत. ANTULENAGAR कॉलनीतील लोक खूप चांगले आहेत. ते एकमेकांशी प्रेमाने राहतात. ते सर्वधर्मीय ऐक्याचे एक आदर्श उदाहरण आहेत. या कॉलनीत हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि इतर धर्माचे लोक एकत्र राहतात. ते सर्व एकमेकांच्या धार्मिक सणासुदी साजरे करतात. ANTULENAGAR कॉलनीतील लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यांना सामाजिक बहिष्काराचा सामना करावा लागतो. परंतु तरीही ते जीवनात आनंदी राहण्याचा प्रयत्न करतात. ते एकमेकांना आधार देतात आणि एकत्रितपणे समस्यांना तोंड देतात. ANTULENAGAR कॉलनीतील लोकांचे जीवन आम्हा सर्वांसाठी एक प्रेरणा आहे. ते आपल्याला शिकवतात की सर्वधर्मीय ऐक्य हाच खरा धर्म आहे. धन्यवाद.